कळव्याच्या सर्व नागरिकांची तळपायाची आग आता मस्तकात जायला लागली आहे. या इकडचं अधिकाऱ्यांचं, प्रशासनाचं नियोजन पाण्याचं चुकतंय आणि त्या दृष्टिकोनाने या इकडे त्यांनी नियोजन ताबडतोबीने केलं पाहिजे. या दृष्टिकोनाने हे मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हे मोर्चा, हा आक्रोश मोर्चा हा त्या दृष्टिकोनाने आलेला आहे. हा एक इशारा आहे की दिवाळीच्या आत हा कळव्याचा पाण्याचा प्रश्न हा प्रशासनाने नियोजित करावा. आणि विरोधक हे नेहमीच म्हणजे नाच ना आहे अंगण तेढा या भूमिकेमध्ये असतात. ते ज्यावेळेस सत्तेत होते त्यावेळेस ते झोपले होते का? त्यावेळेस त्यांना हे सुचलं नव्हतं का? त्यावेळेस काय केलं नाही? आणि त्याच्यामुळे दुसऱ्याचा कार्टा आणि माझा तो बाब्या ही भूमिका ही नेहमीच विरोधकांची राहिलेली आहे. स्वतः सत्तेत असताना काही केलं नाही, पण आज स्वतः त्याच्याबद्दलच बोंब मारतायत, ही त्यांच्या कामाची शोकांतिका आहे.
अल्टिमेटम देखील देण्यात आलं.
नाही, याच्यामध्ये माननीय केळकर साहेबांनी जो इशारा प्रशासनाला दिलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीची स्पष्टपणे त्याबद्दलची भूमिका आहे की जर पाण्याचं नियोजन हे प्रशासनाने योग्य रीतीमध्ये केलं नाही, कळवेकरांना पाण्याचा दिलासा भेटला नाही, तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या कारवाईला त्यांनी तयार राहावं.
ओके.